कौन कहते हैं किसमें दम, एबीवीपी में है दम. कौन कहते हैं किसमें दम, एबीवीपी में है दम. कौन कहते हैं किसमें दम, एबीवीपी में है दम. कौन कहते हैं किसमें दम, एबीवीपी में है दम.
नमस्कार. या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं छात्र उद्रेक मोर्चा सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी विद्यापीठावर धडकलेला आहे. अनेक मागण्यांना घेऊन मान्य कुलगुरूंना आम्ही या ठिकाणी अगोदर निवेदन दिलं होतं, परंतु सकारात्मक निर्णय कोणत्याही त्या गोष्टीवर त्या ठिकाणी घेतला गेला नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की मुलींना मोफत शिक्षणाची घोषणा Maharashtra शासनाने केलेली आहे, परंतु Solapur विद्यापीठाच्या अफिलिएटेड कोणत्याही महाविद्यालयामध्ये मुलींना मोफत शिक्षण भेटत नाही. त्यामुळे शैक्षणिक गुणवत्तेला तिलांजली देण्याचं काम हे कोण करतंय तर हे विद्यापीठ प्रशासन करतंय. त्यामुळं या विद्यार्थ्यांची ताकद दाखवण्यासाठी या ठिकाणी विद्यापीठावर आम्ही या ठिकाणी धडकलेलो आहोत. आरसा दाखवा आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. आरसा का दाखवायचा आहे तर या विद्यापीठ प्रशासनाला कळालं पाहिजे की स्वतःचं प्रतिबिंब काय, विद्यार्थी विरोधी प्रतिबिंब त्यांनी त्या आरशामध्ये पाहिलं पाहिजे. या मागण्याला घेऊन आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहे. त्यामुळं त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे, RTI जर आपण टाकलं तर एक पेज 2 रुपयाला आपल्याला भेटतं, परंतु Solapur विद्यापीठामध्ये एक वेगळंच कामकाज त्या ठिकाणी सुरू आहे. फोटोकॉपी आणि रिव्हॅल्युएशन जर आपण अर्ज केलं तर 600 रुपये विद्यार्थ्यांना मोजावं लागतात. गावगाड्याचा विद्यार्थी येतो, शेतकऱ्यांचा विद्यार्थी असतो, पोटाला चिमटा घेऊन त्या ठिकाणी शिक्षण शिकत असतो, परंतु त्याला इतकं माणूस त्या ठिकाणी आर्थिक लूटमार केली जाते. त्यामुळे लूटमार थांबली पाहिजे, वेळेत निकाल लागले पाहिजे, मुलींना मोफत शिक्षण भेटलं पाहिजे, अशा सर्व मागण्या घेऊन या ठिकाणी विद्यापीठामध्ये आम्ही आलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आम्ही हटणार नाही. मान्य कुलगुरू देखील या ठिकाणी आले, मान्य प्रकुलगुरू देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या मागण्या रास्त आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्यांना त्या ठिकाणी सकारात्मक उत्तर भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी शांत बसणार नाही.
विद्यापीठाचं 200 कोटीपेक्षा जास्तचं बजेट आहे. विद्यापीठाला सर्व शासनाने निर्णय आणि त्यांना आदेश दिलेत की विद्यापीठाच्या जी हायर अथॉरिटी आहेत त्यांनी 10 लाखापेक्षा जास्त महागड्या गाड्या घ्यायच्या नाहीत. तरी विद्यापीठाच्या काही प्रशासनाकडे 15 लाखाच्या गाड्या आहेत, त्यांना ते घ्यायला पैसे आहेत, पण विद्यार्थ्यांकडून बॅकलॉगचं जे फॉर्म भरले जातात त्यातनं माफ करायला त्यांच्याकडे पैसे नाहीत, ते कमी करायला त्यांच्याकडे पैसे नाहीत. 40-40 कोटीचे घोटाळे या विद्यापीठात, 40-40 कोटीचे विद्यापीठात एक घोटाळे घडलेले आहेत. प्रश्न उत्तरपत्रिका चेक करताना जवळपास आता आम्ही इंजिनिअरिंगचे स्टुडंट आहोत, आमचं पेपर होऊन 2 महिने होऊन गेले, म्हणजे 45 दिवसाचा नियम असून सुद्धा आत्ता जवळपास 100 दिवस पूर्ण होतील. आता तर म्हणतायत की 25 एप्रिलला ड्राफ्ट टाइम टेबल याची शक्यता आहे, म्हणजे एप्रिलच्या एंडिंगला किंवा मेच्या सुरुवातीला पेपर व्हायची शक्यता आहे. मग त्यामुळे अजूनही आमचा मागच्या सेमचा रिझल्ट लागला नाही, त्यात आमचा रिझल्ट नसल्यामुळं रिचेकिंग झालेलं नाही आहे, आम्ही फोटोकॉपी मागितलेलं नाही आहेत विद्यार्थ्यांना. त्या सगळ्या गोष्टी पेंडिंग असताना सुद्धा जरी विद्यार्थ्यांचे विषय रिचेकिंगमध्ये निघाले तरी तेच विषय विद्यापीठ नंतर दाखवतं. अनावश्यक शुल्क विद्यार्थ्यांकडून घेतलं जातं. फाईन नावाची गोष्ट आहे, स्टेशनरी फीसच्या खूप मोठे इश्यूज आहेत. फाईन म्हणजे दंड विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारे आकारले जातात. हे दंड कुणासाठी आहेत? जे विद्यार्थ्यांकडे पैसा आहे तो विद्यार्थी दंड भरेल, पण गरीब मुलगा काय करणार? वारंवार दंड आकारणं हे कितपत योग्य आहे? विद्यापीठाचं प्रशासन हे AC मध्ये बसतं आणि विद्यार्थ्यांना मात्र 40-40 डिग्रीमध्ये आम्हाला आंदोलन करावे लागतात. ते कसल्याही प्रकारे विद्यार्थ्यांकडे लक्ष देत नाहीयेत. मग कुठल्या पैशावर हे सगळं चालतंय?
हा सर्व पैसा विद्यार्थ्यांचा आहे आणि सर्व शासनाने दिलेल्या ज्या आदेश आहेत त्याचं दुर्लक्ष केलं जातं आणि दुर्लक्ष करून फक्त मनमानी कारभार आपल्याला विद्यार्थी एखाद्या विद्यार्थ्याचं नुकसान हे विद्यापीठ करतंय. त्याचबरोबर विद्यार्थ्यांवर दडपण आणणं, त्यांना अडवणं, धमक्या देणं असे प्रकार सुद्धा हे विद्यापीठ करतंय. हे कितपत योग्य आहे? हे विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान याची जबाबदारी विद्यापीठ घेणार आहे का? हे विद्यापीठानं सांगावं आम्हाला.
सर्वप्रथम तो आपण सगळ्यांना जो एक तासभर बाहेर उन्हामध्ये थांबायला लागला त्याच्याबरोबर दिलगिरी, कारण आपल्या नेत्याने जे सांगितलं की महाविद्यालयात जायला पाहिजे त्या पद्धतीतच महाविद्यालयात नव्हतो, मंद्रुपच्या एका महाविद्यालयामध्ये कार्यक्रमामध्ये होतो आणि तिथून बाहेर पडल्यानंतर मला वाटते संघाचा फोन आला, त्याच्यानंतर तशा प्रकारचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे त्या संदर्भात डेफिनेटली तुम्हाला अगोदरच तुम्ही सावलीमध्ये यायला होतं, परंतु मे बी प्रशासनाचा काही भाग म्हणून त्यांनी थांबवलं असेल, त्याबद्दल दिलगिरी. या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या मला वाटते परवाच माझ्याकडे आलेल्या आहेत, ईमेलवरती आलेल्या आहेत, हार्ड कॉपी आलेली आहे. यामधल्या बऱ्याच गोष्टी मोर स्पेसिफिकली जो कन्सर्न आपला आहे आणि तो विद्यापीठाचाही आहे, तो म्हणजे परीक्षाचे निकाल.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि 6 वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क 7720069040.